नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माऊली अकॅडमीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, नुकतीच एक बातमी प्रसिद्ध झालेली आहे, ती म्हणजे पहा, पुणे कारागृह पोलीस भरती रखडली. कारण महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यामधील किंवा सर्व घटकाची पोलीस भरती कंप्लीट झालेली आहे आणि त्या घटकातील मुलं सध्या ट्रेनिंगसाठी पण गेलेले आहेत. परंतु एकमेव घटक आहे तो म्हणजे पुणे कारागृह. या ठिकाणी मैदानी चाचणी असेल किंवा लेखी परीक्षा असेल, ह्याच्या किंवा ह्या संदर्भात कोणतंही कारागृहानं किंवा कारागृह प्रशासनानं कोणतंही परिपत्रक काढलेलं नाही. कारण मुलं हे अगदी त्या भरतीकडे डोळे लावून बसलेले आहेत, भरती कधी होईल आणि आम्हाला कधी संधी भेटल आणि आपण किंवा आम्ही जे स्वप्न पोलीस होण्याचं पाहत आहोत ते स्वप्न आमचं कधी पूर्ण होईल, अशी प्रत्येक मुलगा सुमारे 1,30,000 मुलं या भरतीकडे डोळे लावून बसलेले आहेत. आणि त्यामध्येच किंवा या भरतीसाठी कोणतंही परिपत्रक न निघाल्यामुळे किंवा मैदानी चाचणी असेल किंवा लेखी परीक्षा असेल याच्या संदर्भात कोणतीही माहिती सध्या विद्यार्थ्यांना उपलब्ध नाही. आणि मध्येच एक बातमी येऊन धडकली की महाराष्ट्राचे जे गृह मंत्रालय आहे यांनी साधारणतः बघा 850 नवे पद भरण्याची घोषणा केलेली आहे. महाराष्ट्राचे लाडके गृहमंत्री जे सध्या महाराष्ट्रामध्ये सर्व त्यांना चाणक्य म्हणून ओळखणारे माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी नुकतीच घोषणा केली की आपण कारागृहाचे नवीन 850 पद भरणार आहोत. तर मला एक ह्याच्यामधून विद्यार्थ्यांना सांगायचं आहे की पहा, हे 850 पदे भरायचे आहेत, पण हे 513 पदांचं काय? ह्या 513 पदांचं काय? कारण का पोरांनो, महाराष्ट्रामध्ये जे सगळे घटक आहेत, जे सर्व घटक आहेत त्याच्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी एक एक चान्स घेतलेला आहे. परंतु हे जे 1,30,000 मुलं आहेत ह्यांनी फक्त कारागृहासाठी त्यांना दुसरीकडे फॉर्म भरता आला नाही. कारागृह या घटकामध्ये त्यांना दुसरीकडे कुठंच फॉर्म भरता आलेला नाही किंवा त्यांना जाता आलेला नाही. त्याच्यामुळं एक संधी 1,30,000 मुलांची कमी होऊ शकते. त्याच्यामुळं अगोदर ही 513 जागांसाठी जी भरती आहे ती भरती पार पाडली पाहिजे. आणि तुम्हाला खुशाल खुशाल नवीन तुम्हाला जेवढे पद काढायचे आहेत तेवढं सर्वांना संधी दिली पाहिजे. मायबाप सरकारला आणि मायबाप पुणे कारागृहांना माझी किंवा पुणे कारागृह प्रशासनाला माझी एक विनंती आहे, पोलीस भरती करणारे हे मुलं हे अगदी काबाड कष्ट करणाऱ्या गोरगरीब लोकांचे मुलं आहेत. एक एक रुपयाचा विचार करून हे मुलं दिवस रात्र अहोरात्र मेहनत करतायत. कारण माझ्या बापाचं स्वप्न पूर्ण व्हावं, माझ्या मायबाप माझ्या माईचं स्वप्न पूर्ण व्हावं, माझा बाप दिवसभर काबाड कष्ट करतोय आणि माझ्या बापाचं कष्ट कमी झालं पाहिजे म्हणून मला पोलीस व्हायचंय. आणि म्हणून हा पोलीस भरती करणारा मुलगा दिवस रात्र मेहनत करतो मित्रांनो.
आणि जर ही भरती रखडली आणि जर ह्या मुलांना संधी नाही दिली तर मला तरी वाटतं की 1,30,000 मुलावर कारागृह प्रशासन अन्याय करतंय, महाराष्ट्राचं गृह मंत्रालय अन्याय करतंय. तर माझी सर्व विद्यार्थ्यांना विनंती की आपण या संदर्भात एक निवेदन दिलं पाहिजे. आणि ह्याच्यामधली पूर्ण संदिग्ध आहे, हे जे 850 पद आहेत हे आता भरायचे आहेत का कारागृहाची भरती झाल्यानंतर भरायचे आहे, ह्याचं एक तुम्हाला नोटिफिकेशन आलं पाहिजे. कारण ही संदिग्धता पूर्ण झाली पाहिजे, कारण मुलांना पण अभ्यास करता येईल. आणि जर समजा ह्याच्यामध्ये संधी नाही दिली तर पोरांना नवीन तयारी करता येईल. पण नवीन तयारी करण्याच्या अगोदर हे जे 1,30,000 मुलं आहेत ज्यांनी पुणे कारागृहाकडे डोळे लावून पाहत आहेत त्यांना संधी मिळाली पाहिजे. कदाचित जर नवीन भरती केली, समजा 850 हे पद नवीन भरायचे जर ठरवले तर त्या ठिकाणी ज्यांनी अगोदर भरती केलेली आहे, ज्यांनी महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या कारागृहामध्ये एक चान्स घेतलेला आहे, ते देखील मुलं इथं परत फॉर्म भरतील आणि पुन्हा नक्कीच याच्यामध्ये स्पर्धा वाढेल. म्हणजे ह्या 1,30,000 विद्यार्थ्यावर 100% अन्याय होणार आहे. त्याच्यामुळं भरती अगोदर झाली पाहिजे. जे 513 जागांसाठी भरती आहे ती भरती काय झाली पाहिजे, अगोदर पूर्ण झाली पाहिजे. कारण विद्यार्थी मित्रांनो, ह्या 513 जागासाठी 1,30,000 मुलांनी फॉर्म भरलेला आहे किंवा 1,30,000 अर्ज आलेले आहेत. ह्याच्यापैकी जे मुलं समजा आता कुठेच लागलेले नाहीत, जिल्हा पोलीस असेल, SRPF असेल, रेल्वे पोलीस असेल, या ठिकाणी हे मुलं लागलेले नाहीत, म्हणजेच ते आता कारागृहाकडे फार मोठी संधी म्हणून पाहत आहेत आणि त्यांची संधी किंवा त्यांचं स्वप्न पूर्ण होण्यासाठी पुणे कारागृह यांनी एक लवकरात लवकर एक नोटिफिकेशन काढलं पाहिजे किंवा एक परिपत्रक काढलं पाहिजे. ह्याची मैदानी चाचणी कधी होणार आहे, लेखी चाचणी कधी होणार आहे. सध्या जे विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम अवस्था निर्माण झालेली आहे ती संभ्रम अवस्था दूर केली पाहिजे. कारण हे जे मुलं आहेत हे गोरगरीब शेतकऱ्यांचे जे कामगार लोक आहेत ह्यांचे मुलं आहेत, हे काही धनदांडग्यांचे किंवा फार श्रीमंत लोकांची मुलं नाहीत. त्याच्यामुळं सध्या रोजगाराचा प्रश्न आहे, हा प्रचंड मोठा आहे, तो आमच्या गरीब लेकरांचा नक्की सुटेल. तर माझी एकदा प्रशासनाला पुन्हा एकदा विनंती की सध्या हे जे 513 जागा आहेत त्या 513 जागांसाठी किंवा ह्या 513 जागा तुम्ही काहीतरी निर्णय लावला पाहिजे आणि त्याच्यानंतर लवकरात लवकर नवीन भरती घेतली पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो, माझी एक सर्वांना विनंती आहे की आपण पाहूया सध्या नोटिफिकेशन काय निघेल आणि लवकरच कारागृह ही जी भरती आहे ती लवकरात लवकर होईल अशी आपण आशा करूया आणि पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद.